Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. महसूल सप्ताह दोन हजार पंचवीस निमित्त नागरिकांना सहभागाचे आवाहन. संख अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास यांची माहिती. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत महसूल सप्ताह दोन हजार पंचवीस संपूर्ण राज्यभर साजरा करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर संख येथील अप्पर तहसील कार्यालयात देखील विविध शासकीय सेवा आणि कामकाजासाठी नागरिकांना विशेष सुविधा देण्यात येणार आहेत. या संदर्भात अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास यांनी नागरिकांना मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सप्ताहाचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे. महसूल सप्ताहादरम्यान शेतजमिनीच्या नोंदी, सातबारा उतारे, फेरफार, उत्पन्न प्रमाणपत्रे, जातीचे दाखले, वृद्धापकाळ निवृत्ती योजनांचे अर्ज, पाणीपट्टीबाबतचे अर्ज, वारसा हक्क प्रमाणपत्रे अशा विविध प्रकारच्या शासकीय कामासाठी विशेष जनसुनावणी घेण्यात येणार आहे. नागरिकांच्या अडचणी तात्काळ सोडवण्यावर भर देण्यात येईल. रोहिणी शंकरदास यांनी सांगितले की महसूल सप्ताह म्हणजे केवळ एक औपचारिकता नसून हा प्रशासन आणि नागरिक यांच्यातील संवादाचा सेतू आहे. अनेकदा लहान सहान अडचणीमुळे नागरिकांना शासकीय कार्यालयाचे वारंवार फेरे मारावे लागतात. या सप्ताहादरम्यान आम्ही अशा अडचणी एकाच ठिकाणी आणि वेळेत सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या विशेष सप्ताहात विविध गावातील नागरिकांसाठी मार्गदर्शन शिबिरे, तक्रार निवारण शिबिरे आणि विविध योजनांची माहिती देणारी पत्रके देखील वितरित करण्यात येणार आहेत. महसूल विभागाच्या या उपक्रमामुळे सामान्य नागरिकांचा प्रशासनावरील वरील विश्वास वाढेल, तसेच त्यांच्या अडचणी जलद गतीने मार्गी लागतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. नागरिकांनी आपली कागदपत्रे, ओळखपत्र व आवश्यक अर्जांसह संबंधित दिवशी अप्पर तहसील कार्यालयात हजर राहावे असे आवाहन रोहिणी शंकरदास यांनी केले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.